विश्ववंदिता शहासुन शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, मी कस्तुरी कैलास साठे, इयत्ता सातवी, शाळा कामतवाडी. मी आज तुमच्या समोर शिवचरित्र एक संस्काराचा धडा या विषयावर बोलणार आहे. सोळाव्या शतकात एक तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, कविता सह्याद्रीच्या रांगा दुमदुमल्या. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे अभिनय काही जन्मले नव्हते, झुकवले ते मलया पुजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फळे, विसरलो नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातील अश्रू आपोआपच गळतात. जिथे पडती पाऊले आमची त्या इतिहासाच्या वाटा मागती. एका गुलामगिरीच्या काळात एक शूर सौदामिनी कडाडली, तिच्या पोटी शिवराय नावाचे एक अनमोल रत्न जन्मले. छत्रपती म्हणून स्वराज्याचे तोरण झाले. शिवराय घडले कारण त्यांना संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांना साथीला घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापले. एक होते शिवाजी, एक होते शिवाजी, त्यांना भीती नव्हती जगाची, त्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती आई जिजाऊंची, शिकवण होती आई जिजाऊंची. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचे नाव आहे साजी, पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचे नाव आहे साजी. दोन हजार सैन्यांबरोबर एकटे खिंड लढवतात त्यांचे नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतात त्यांचे नाव तानाजी. जे शत्रूच्या छावणीत घुसतात आणि शत्रूच्या छावणीतला कळस कापून आणतात त्यांचे नाव धनाजी. जे एकटे जिवंत वाघाचा जबडा फाडतात त्यांचे नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतात त्यांचे नाव छत्रपती शिवाजी. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते, पण आजकालच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? आजकालची बहुतांश तरुण पिढी थर्टी फर्स्ट रात्री गडकोट किल्ल्यांच्या पायथ्याशी पार्टी करतात, तर त्यांची गती कशी सुरक्षित राहील? हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. शत्रूचा कर्दन काळ करतात पर्वा न जीवाची, शत्रूचा कर्दन काळ करतात पर्वा न जीवाची. महाराजांच्या शूरवीरांनो, महाराजांच्या शूरवीरांनो, जाणीव ठेवा शिवरायांच्या इतिहासाची, जाणीव ठेवा शिवरायांच्या इतिहासाची. तलवार प्रत्येकाच्या हातात होती, तलवार प्रत्येकाच्या हातात होती, ताकद प्रत्येकाच्या मनगटात होती, ताकद प्रत्येकाच्या मनगटात होती, परंतु स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्या मनात होती, फक्त आणि फक्त शिवरायांच्या मनात होती. माझ्या मित्रांनो, आज साडेतीनशे वर्ष झाली तरी या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. आजही आपल्याला शिवचरित्र खूप प्रेरणा देते. सगळं मॅनेजमेंट, सगळं काही आपल्याला शिवरायांच्या जीवनातून शिकायला मिळतं. ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे, परंतु आपण हे सगळं विसरत चाललोय. ही एक मोठी शोकांतिका आहे. म्हणून तर म्हणतात, नाही येणार राजे शिवबांसारखे जन्माला, नाही येणार राजे शिवबांसारखे जन्माला. म्हणून तर सर्व कळकळीने म्हणतात, राजे राजे तुम्ही पुन्हा या जन्माला, तुम्ही पुन्हा या जन्माला. अनेक दरबारी नाचगाणी शोभा असायची, परंतु माझ्या राजाच्या दरबारी अशी राजधानी कधी झाली नाही. यावरून मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. काही सरदार स्त्रियांचा नाच पाहत होते तेव्हा बाळशिवबा खूप लहान होते. ते इकडून तिकडून खेळायचे, बागडायचे. त्यांची नजर त्या सरदारांवर पडते. ते चोरून पाहतात की ते सरदार काय करत आहे. तेव्हा एका दासीची नजर शिवरायांवर पडते. ती दासी पळत पळत आऊसाहेबांकडे जाते आणि आऊसाहेबांना म्हणते, आऊसाहेब, आऊसाहेब, आपले बाळ शिवबा स्त्रियांचा चोरून नाच पाहत आहे. तेव्हा आऊसाहेबांना खूप राग येतो. त्या हाताच्या मोठ्या आवाजात आणि शिवरायांकडे जातात. शिवरायांच्या पाठीवर थाप मारतात आणि म्हणतात, राजे, तुम्हाला या महाराष्ट्रात स्त्रिया नाचवणारे शुभ व्हायचे नाही तर स्त्रिया वाचवणारे शुभ व्हायचे. म्हणून तर म्हणतात, स्त्रियांचा सन्मान करी स्त्रियांचा राखी मान, स्त्रियांचा सन्मान करी स्त्रियांचा राखी मान. जिजाऊ माऊलीने जन्म दिला, सर्व माऊलींना शिवबांचा अभिमान, सर्व माऊलींना शिवबांचा अभिमान. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती तर हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढणारा इरादा एक होता. अन्यायाविरुद्ध लढणारा इरादा एक होता. असा जिजाऊंचा पुत्र शिवबा लाखात एक नाही तर संपूर्ण जगात एक होता, संपूर्ण जगात एक होता. औरंगजेबाला शिव जेव्हा शिवरायांच्या निधनाची बातमी कळते ना, तेव्हा तो त्याचे दोन्ही हात खुदाकडे करतो आणि म्हणतो, हे खुदा, अपने जन्नत के दरवाजे खाली रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला शूर योद्धा अपने पास आ रहा है. म्हणून तर म्हणतात, रयतेपायी तो जन्मभर झिजला, रयतेपायी तो जन्मभर झिजला, स्वराज्य रक्षणासाठी गडकोटी बसला. असा एक शिवसूर्य, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.